आज आपण बघणार आहे मेहनती चिमणी आणि आळशी कावळ्याची गोष्ट एका शांत जंगलात एक छोटी चिमणी काटक्या गोळा करण्यात व्यस्त होती सकाळच्या कोवळ्या सूर्यकिरणांनी झाडांच्या फांद्यांतून अलगत प्रकाश टाकला होता आणि सगळं खूप सुंदर दिसत होतं जवळच्या फांदीवर एक कावळा बसून तिला बघत होता तो हसत म्हणाला एवढं कशाला काम करतेस चिमणीबाई आराम कर ना पण छोटी चिमणी हसली आणि आपलं काम सुरू ठेवलं दिवसागणिक ती काटक्या गोळा करत राहिली आणि काळजीपूर्वक एक मजबूत सुरक्षित घरटं बांधत राहिली एका संध्याकाळी काळे ढग जमले आणि जोरदार वादळ सुरू झालं झाडं जोरात हलू लागली आणि मुसळधार पाऊस सुरू झाला छोटी चिमणी आपल्या घरट्यात सुरक्षित बसली होती पण आळशी कावळा भिजत थरथर कापत होता दुसऱ्या दिवशी सकाळी कावळा लाजत चिमणीपाशी आला तो म्हणाला मला पण तुझ्यासारखं काम करायला हवं होतं आता माझ्याकडे घरटंच नाही छोटी चिमणी हसून म्हणाली मेहनत सुरू करायला कधीच उशीर नसतो त्या दिवसापासून त्यांनी दोघांनी मिळून नवीन घरट बांधलं सोन्याचा सूर्य मावळताना कावळा आणि चिमणी दोघांनी शिकून घेतलं मेहनत नेहमीच सुरक्षितता आणि यश देते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा